पण जानकीचं हेच आहे की नाही, हे लग्न अजूनही व्हायला नाही पाहिजे, कारण सारंगच्या आयुष्याचा प्रश्न. याच्या आधी ऐश्वर्याचं लग्न आहे ते सौमित्राशी ठरलं होतं आणि Saumitra कोणालाच काही न सांगता ते लग्न मोडून पळून गेला.
हं. Yes. हं.
त्यामुळं नाना म्हणजे आमचे जे वडील दाखवलेत नाना, त्यांच्या इब्रतीचा प्रश्न आहे, दोन घराण्याच्या इब्रतीचा प्रश्न आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज येताना हनुमान चालीसा ऐकतो आणि सेटच्या खाली आलो आणि तिथं हनुमान चालीसा संपली माझी आणि मला नोटिफिकेशन आले पुष्पाचं ते सॉन्ग आउट म्हणून, आणि मी ते चेक केलं.
म्हणजे हां. हं. हां.
यार चांगला आहे यार, म्हणलं आपण याच्यावर एक करू, ट्राय करूया, म्हणलं कोणी नाही केलं तर मी एकटा करेन असं झालं होतं.
हं.
वेगळ्या लोकेशनवर शूट करतोय, इनडोअर आहे, पण आम्ही जिथे मडला शूट करतो ना तिथे बाजूला समुद्र आहे आणि पूर्ण ह्युमिडिटी, ते क्लायमेट, इतकी गरमी असते की आम्हाला कळतच नाही आम्ही शूट कसं करायचं काय नाही.
हं. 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 हं.
पण काय ना, आपलं एक कर्तव्य आहे की टीव्हीवर चांगलं दिसलं पाहिजे, ते टीव्हीवर दिसताना आपल्याला त्रास होतो हे नाही जाणवलं पाहिजे.
हं.
मी खरं सांगू का, मला बायकोने, मी सकाळी व्हिडिओ कॉल केला होता तर बायकोने सांगितलंय, मग खडसावून सांगितलं की या लुकमध्ये स्वतःचे फोटो काढायचे, सोलो फोटो काढायचे, वॉक घ्यायचा, मी एडिट करून देईन तुला, <laughs> पण ते फोटोज मला मिळायला पाहिजे.
हं. Okay, how sweet. नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आम्ही स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवरती आणि या मालिकेतील आपल्या सर्वांचाच लाडका ऋषिकेश माझ्यासोबत आहे. हाय, खूप खूप स्वागत आहे पहिलं तर मराठी वर्ल्डमध्ये. कसा आहेस?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी पण मजेत. बरं ऋषिकेश, एकंदरीत लगीन घाई सुरू आहे. मोठा भाऊ असल्यामुळे थोडी दगदग वगैरे होते. कसं फेस करतोयस या सगळ्या गोष्टींना?
नाही नाही, दगदग तर होतेच, पण कसं आहे ना, माझ्या लाडक्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे दगदग करून किंवा कंटाळा येऊन चालणारच नाही, कारण आमच्या घरातलं लग्न आहे, रणदिवे कुटुंबातलं लग्न आहे, त्यामुळं खूप एक्सायटेड आहोत.
येस. करायचं. हं.
आणि ज्यावेळी हे टेलिव्हिजनवर येईल या लग्नाचे एपिसोड्स, त्यावेळेस खूप धमाल येणार आहे, कारण आम्ही इतकी मजा घेऊन इतकी धमाल करून हे लग्न शूट करतोय, इतके टर्न अँड ट्विस्ट आहेत, आम्हालाच ते शूट करताना खूप छान वाटतं, प्रेक्षकांना डेफिनेटली आवडणार आहे.
हं. हं. येस. एकंदरीत खूप छान दिसते, एकदम मराठमोळा ट्रेडिशनल लुक आणि त्याच्यामध्ये आपण ऋषिकेशला बघतोय, तो तसाच असतो मालिकेमध्ये. एकंदरीत काय नवीन आहे आज आणि एकंदरीत कसा लुक आहे, कोणी तुला एवढं सजवलंय मस्तपैकी आणि जानकीने काही कॉम्प्लिमेंट वगैरे दिली आहे की नाही याच्यावरती?
नक्की नक्कीच जानकीने दिलीच कॉम्प्लिमेंट, पण आमची डिझायनर आहे वैशाली, या सिरियलची डिझायनर आहे वैशाली, तिने हा कॉस्ट्युम डिझाईन केला आहे, प्रॉपर ट्रेडिशनल आहे आणि धोती गुलाबी थीम आहे. मी आणि जानकीने आम्ही कॉम्बिनेशन केलं ते, तर हा असा मराठमोळा लुक आहे.
हं. बरं, मग गुलाबी थीम आहे तर मग जानकीने गुलाबी साडीवर रील केली आहे?
<laughs> जानकीचं नाही माहित मला, पण नसेल केलं अजून तिने.
ओके. बरं, काय कॉम्प्लिमेंट दिली आहे जानकीने?
जानकीना तेच की खूप छान दिसतोयस, भारदस्त, रुबाबदार, ह्याच कॉम्प्लिमेंट्स.
ओके.
मुलांना काय कॉम्प्लिमेंट्स येतात, अशाच कॉम्प्लिमेंट्स येतात रे.
Yes, yes, yes. Okay. तर मला तुला विचारायचं आहे, की एकंदरीत जानकीला कुठेतरी असं वाटतंय, की हे लग्न होऊ नये त्यासाठी तिचे प्रयत्न पण चालू होते. पण तुला पूर्णपणे असं वाटतंय, की हे लग्न व्हावं, कारण का तो ऑप्शन पण नाहीये आणि सौमित्र देखील दिसत नाहीये कुठे आपल्याला. तर एकंदरीत तुझं म्हणणं काय आहे, की हे लग्न तू असं सगळं सध्या सांगतोयस, की हे लग्न व्हावं, पण एकंदरीत तुझं म्हणणं काय आहे, की कशाप्रकारे तुला वाटतंय, की पुढे जाऊन तुम्हा दोघांना या गोष्टी फेस
मुळात काय आहे ना की याच्या आधी ऐश्वर्याचं लग्न आहे ते सौमित्राशी ठरलं होतं आणि Saumitra कोणालाच काही न सांगता ते लग्न मोडून पळून गेला.
हं. Yes, yes, yes. हं.
त्यामुळं नाना म्हणजे आमचे जे वडील दाखवलेत नाना, त्यांच्या इब्रतीचा प्रश्न आहे, दोन घराण्याच्या इब्रतीचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सोयरिकीमुळे जे गाव एकत्र आलं होतं ते पुन्हा एकमेकांचे वैरी होतील.
हं. Yes, yes, yes.
सयाजीरावांचा गट आणि नाना रणदिवेंचा गट हे पुन्हा एक लढतील, एकमेकांशी भिडतील आणि कितीतरी कुटुंबांचं नुकसान होईल, कितीतरी घराची राखरांगोळी होईल.
हं. हं.
असा ऋषिकेशचा हेतू या लग्नामागे हेच की हे होऊ नये आणि म्हणून तो या लग्नाला तयार होतो.
होऊ नये. ओके. हां. हं.
कुठेतरी ऐश्वर्या तो एक मार्ग काढते, पण जानकीला या गोष्टीची कुठेतरी शंका आहे की एखादा माणूस इतक्या लगेच कसं काय बदलू शकेल.
हं.
पण आम्ही म्हणतो की नाही, तिचा मुद्दाही रास्त आहे. ज्यावेळेस ती आम्हाला सांगते की गावासाठी, या दोन घराण्यासाठी मी लग्न करते, त्यावेळेस आम्ही सगळेच तिला खरं मानतो की नाही.
हं.
पण जानकीचं हेच आहे की नाही, हे लग्न अजूनही व्हायला नाही पाहिजे, कारण सारंगच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि सौमित्राचीही काळजी लागून राहिली तिला.
Yes, yes, yes.
तर आम्ही सगळे असं आहोत की पण आमचं म्हणण्याचा हेतू आहे की हे लग्न गावासाठी, दोन घराण्यासाठी आणि इतक्या वर्षांची जी दुश्मनी आहे ती संपावी म्हणून हे लग्न व्हावं.
हं. हं. पण मला थोडा रिॲलिटी चेक हवा आहे तुझ्याकडनं, की एवढं शूटिंगवरती हळदीपासून आम्ही प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहोत. हळद झाली, मेहंदी झाली, आता लग्न, परत संगीत असेल. किती कंटाळवाणं वाटतं या गरमीमध्ये कंटिन्युटीमध्ये तेच ते शूट करणं आणि आता बरेच दिवस हे सगळं सुरू आहे. एकंदरीत काय फीलिंग आहे? म्हणजे आता आपल्याला दाखवावं तर खूप छान-छान वगैरे वाटतंय, पण आतून काय फीलिंग आहे ती मला जाणून घ्यायची आहे.
नाही नाही, खूपच गरम होतं. म्हणजे आता तू पॅन्ट आणि टी शर्टमध्ये आला तरी सुद्धा तुला गरम होत असेल, पण आज आम्ही खूप बरं आहे, खूप बरं आहे.
येस. पण ह्यापेक्षा हे खूप बरं आहे असं वाटतंय. हां. आणि मला हे उद्या परत वापरायचं नाहीये.
म्हणजे आम्ही हो, म्हणजे आज आम्ही एक वेगळ्या लोकेशनवर शूट करतोय, इनडोअर आहे, पण आम्ही जिथे मढला शूट करतो ना तिथे बाजूला समुद्र आहे आणि पूर्ण ह्युमिडिटी, ते क्लायमेट, इतकी गरमी असते की आम्हाला कळतच नाही आम्ही शूट कसं करायचं काय नाही.
हं. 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 हं.
पण काय ना, आपलं एक कर्तव्य आहे की टीव्हीवर चांगलं दिसलं पाहिजे. ते टीव्हीवर दिसताना आपल्याला त्रास होतो हे नाही जाणवलं पाहिजे.
हं.
त्यामुळं ती काळजी आम्ही घेतो. आमचं प्रोडक्शन खूप काळजी घेतं, प्रत्येक वेळी फॅन आणून देणं.
कट झाला की सगळ्यांसमोर फॅन लागलेले असतात, AC चालू होतो आणि हे सगळं आहे.
Yes, yes, yes. हां.
पण म्हणलं ना की माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळं ते कुठेही दाखवून द्यायचं नाही, इतना तो सहना पडेगा.
लग्न आहे. इतना तो सहना पडेगा. ओके. बरं, ऋषिकेश खूप जास्त ऑफ स्क्रीन धमाल करताना आम्हाला दिसून येतोय. जसा की तो नाहीये, पण सगळ्यांबरोबर तोही खूप छान पद्धतीने तू मिसळतोयस. डान्सच्या बाबतीत म्हणा, तू करतोयस प्रयत्न आणि खूप छान प्रकारे धमाल वगैरे करतोय. तर मला सांग, काय सांगशील ऑफ स्क्रीन तुमच्या धमालीबद्दल? कारण का रील आम्ही बघतोय, प्रेक्षकांचं खूप प्रेम देखील त्याला मिळतंय आणि तुम्ही सतत रील्स छान-छान बनवत जाताय प्रेक्षकांसाठी. तर एकंदरीत ही ऑफ स्क्रीनची धमाल काय?
धमाल ही अशीच आहे की ओव्हरऑल ही जी टीम आहे ना तीच धमाल आहे.
हं. Yes, yes, yes.
त्यामुळं आपोआप ते माझ्याकडून, मी खूप शांत, तुला तर माहित आहे मी म्हणजे इतके वर्ष टेलिव्हिजन करतोय आणि <coughs> ऑफस्क्रीन मी माझं काम मी असं असायचो सुरुवातीला, पण आता काय ना ही टीम इतकी धमाल आहे ना की आपोआप ती मस्ती आणि आपोआप तो आपल्यातला एक लहान पोरगं असतं, लहान पोर आहे, ते आपोआप बाहेर येतं आणि ती धमाल मस्ती करतो.
हां, हां, हां. हं. हं. हं.
कारण सारंग आहे, इथे नाना आई खूप धमाल करतात.
Yes, yes, yes.
म्हणजे नैना आजी तर म्हणजे ज्या आमच्या आजी दाखवल्यात नैनाताई, त्या तर म्हणजे इतकं वय आहे पण ते अगदी आमच्यातल्या होऊन आमच्यासोबत राहतात आणि आमच्या वयाच्या होऊन आमच्यासोबत राहतात.
हं. हं.
त्यामुळे धमाल आपोआप होते रे, म्हणजे तिथे जाऊन काहीतरी करावं लागतं वगैरे असं नाही, बोलता बोलता ते सुरू होतं.
बरं, पुष्पाची रील करायचं मोटिवेशन कोणाकडून घेतलं?
<laughs>
एवढी युनिक रील म्हणजे कसं काय जमवलं, एवढं धाडस कसं केलं? ते पण तिघांनी.
नाही, खूप खूप हो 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 हो. आणि तिघही नॉन डान्सर आहेत आम्ही, खरं सांगतो म्हणजे खरं तर हे माझ्याच डोक्यात आलं होतं मुळात.
नॉन डान्सर. हां.
पुष्पा मी येताना गाडीत बसलो होतो, फोन मी रोज येताना हनुमान चालीसा ऐकतो आणि सेटच्या खाली आलो आणि तिथं हनुमान चालीसा संपली माझी आणि मला नोटिफिकेशन आले पुष्पाचं ते सॉन्ग आउट म्हणून, आणि मी ते चेक केलं, यार चांगलं आहे यार, म्हणलं आपण याच्यावर एक करू, ट्राय करूया, म्हणलं कोणी नाही केलं तर मी एकटा करेन असं झालं होतं.
हं. हां. हं. हां. हं.
आणि मेकअप रूम मध्ये वगैरे आलो, मेकअप करून तयार झालो, सारंग आला, विक्रांत आला, सयाजी काकांनी शूट केलाय तो.
हं.
आणि मग मी म्हणलं अरे आपण हा रील करूया का, म्हणजे ट्रेंडिंग आहे.
हं.
तर मग म्हणलं, चला ट्राय करू आपण, आपल्याला काय आहे, झाला तर चांगला होईल, नाही झाला तर आपण केलं असं तरी होतं.
हां. केलं. हां.
म्हणून मग आम्ही तिघांनी तो 4-5 रिटेक मध्ये तो <laughs> करून टाकला.
पण खूप चांगलं झालंय, गमतीशीर आहे आणि खूप छान आहे. बरं, मला तुला विचारायचं आहे, एकंदरीत एवढे फॅन क्लब बनत चालले आहेत, मालिकेचे देखील, जानकी आणि ऋषिकेशचा एक वेगळाच फॅन बेस वगैरे आहे. कंटिन्यू ते लोकं तुमचे व्हिडिओज वगैरे शूट वगैरे करतात, एडिट करतात. त्याला जे काही एडिट करण्यामागे खूप प्रचंड मेहनत असते.
खूप जास्त.
तुमच्या फर्स्ट एपिसोडपासून आताच्या एपिसोडपर्यंत कधी-कधी तर तुम्हाला असं होत असेल, की अरे हे तर आपणच बघितलं नाही, आपण केलंय पण हे तर आपल्यालाच माहिती नाही. एवढं कुठून-कुठून आणि प्लस त्याला मॅचिंग सॉन्ग्स एकदम जे त्याला सूट होतील असे. तर काय वाटतंय फॅन्सला ह्या माध्यमातून तू काय सांगशील तुझं?
नाही, त्यांचं खरं तर मनापासून आभार. टेलिव्हिजनमधून आम्ही तर पोचतोच आहे प्रेक्षकांपर्यंत, पण त्यांच्या मार्फत सुद्धा आम्ही यंग जनरेशन असेल जे सोशल मीडिया जास्त यूज करतात त्यांनाही, त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचतोय.
हं. हं.
So all credit goes to fan pages.
हं.
कारण मला असं वाटतं की आज आमचं कष्ट आहेच, पण कुठेतरी त्यांचंही कष्ट आहे आम्हाला मोठं करणं. So thank you so much त्यांना.
ओके. एकंदरीत लग्नाचा सगळा माहोल सुरू आहे. स्वतःचे डेज आठवतायत वगैरे की नाही? आज एवढा छान तयार झालायस, घरी व्हिडिओ कॉल वगैरे केलाय की नाही?
सगळे सगळे मला तेच म्हणतात, अरे तुझं तर नवीन नवीन लग्न झालंय, तुला आठवत आहेत का जुनं? तर खरंच आठवत आहेत. आणि माझं तेच माझ्या लग्नातल्या गोष्टी, गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. म्हणजे विक्रांतचंही गेल्या एक 2-3 वर्षापूर्वी लग्न झालंय, तर त्याचंही तेच का आता आमच्या सिरियलमध्ये गुलाब आहे, त्याचंही मागच्या एक 10 दिवसात लग्न झालं.
हां. हं.
सो त्याच लग्नात प्रत्येकाचं काही ना काहीतरी एक्सपिरियन्स सांगतात, माझ्या लग्नात हे झालं, माझ्या लग्नात तसं होतं, मग आम्ही हे केलं ते केलं, ह्या सगळ्या गप्पा गोष्टी होतात खाली.
ओके. आजच्या लूकचे फोटो वगैरे पाठवलेस की नाही?
मी खरं सांगू का, मला बायकोने, मी सकाळी व्हिडिओ कॉल केला होता, तर बायकोने सांगितलंय, मग खडसावून सांगितलं की या लुकमध्ये स्वतःचे फोटो काढायचे, सोलो फोटो काढायचे, वॉक घ्यायचा, मी एडिट करून देईन तुला.
हं.
<laughs> पण ते फोटोज मला मिळायला पाहिजे.
Okay, how sweet.
मी मगाशी आमचे भीमदादा म्हणून आहेत, त्यांच्याकडून फोटो काढून घेतलेले आहेत, त्यामुळे त्या मोनिकाला.
हं. म्हणजे आता बायकोनी एडिट केलेले रील प्रेक्षकांना लवकरच पाहायला मिळेल.
हो हो, लवकरात लवकर.
आणि तुम्हाला त्यांना देखील छान-छान प्रेम द्यायचं आहे. <laughs> ओके, आता जाता-जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की हे लग्न पार पडतंय आणि या लग्नात खूप टर्न अँड ट्विस्ट असणार आहेत, तर ते तुम्हाला बघायला खूप छान वाटतील. आणि ह्या लग्नाला, आमच्या सारंग आणि ऐश्वर्याच्या लग्नाला तुम्ही नक्की या. नववधूवधूंना तुम्ही आशीर्वाद द्या आणि पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली, सोमवार ते शनिवार सायंकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
ओके, प्रेक्षकांचं खूप प्रेम तुम्हाला तुमच्या जोडीला मिळतंय. हे लग्न निर्विघ्नपणे पार पडावं आणि असंच प्रेक्षकांचं प्रेम दिवसेंदिवस वाढत जावं, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनःपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.